बाळासाहेब दादा हुंडे या बौद्ध समाजातील कुटुंबियांवर प्राणघातक हल्ला झाला आहे. रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे झाला हल्ला. दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी रहिमतपूर या पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी नुसार गुन्हा दाखल आहे, परंतु एकही आरोपीस अटक करण्यात आलेली नाही.
आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.